नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले जाते. एखादे मूल जन्माला आले की या ज्योतिषशास्त्रानुसार त्याच्या जन्मलेल्या वेळेनुसार, वारानुसार व तिथीनुसार त्याची संपूर्ण भविष्यवाणी केली जाते व त्याची रास देखील काढली जाते. या राशीवरूनच त्याचे असणारे वैशिष्ट्य आपल्याला कळत असतात. त्याचबरोबर जीवनामध्ये होणारे बदल हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ग्रहांच्या बदलामुळे होत असतात. तसेच काही बदल ग्रहांमध्ये झाल्यामुळे काही राशींवर त्याचा शुभ परिणाम घडून येणार आहे. यामुळे जीवनातील कर्ज असेल तर ते लवकरात लवकर फिटेल. इन्शुरन्स असतील तर त्याचा भरपूर लाभ होईल. असे लाभ देखील संभवणार आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया सिंह राशीला ऑगस्ट महिना कसा जाणार आहे. सिंह राशीचे गुरु सूर्य आहेत. तुमच्या बाराव्या घरात विराजमान आहेत. तुमच्या पहिल्या घरात बुध व शुक्र, दुसऱ्या घरात केतू, सातव्या घरात शनी, आठव्या घरात राहू तर दहाव्या घरात मंगळासोबत गुरु विराजमान आहेत. तर सिंह राशीच्या व्यक्तींना या महिन्यात ऊर्जाची आणि उत्साहाची कमी नसेल. तुमच्या प्रगतीच्या मार्गावर पुढे जाल. सफलतेच्या नवीन आणि उंच पायऱ्या चढाल. तुम्हाला हा मेहनतीचा महिना असेल. नवीन प्रोजेक्टची जबाबदारी घेण्यास रस वाढेल. खाजगी व वैयक्तिक जीवनात जबाबदाऱ्या वाढतील. या महिन्यातील सर्व निर्णय लाभकारी ठरतील. ऑफिसमध्ये तुम्हाला डाव जिंकता येईल. तुम्हाला लीडरशिप मिळेल. तुमच्या कामाच्या प्रशंसा केली जाईल. नवीन कल्पना व चांगल्या क्रियाकलापांमुळे मिळालेले टार्गेट पूर्ण करू शकाल. करिअरसंबंधीतील सर्व निर्णय पूर्ण हुशारीने घ्यावेत. आपल्या निर्णयावर ठाम राहा. कामातील काही आव्हाने दूर करण्यासाठी तुम्हाला येणारे बदल स्वीकारावे लागतील. यामुळे पुढील सर्व कामे विनाअडथळा पूर्ण होऊ शकतात. याचबरोबर करिअर करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. नवनवीन संधी चालून येतील. काही लाभकारी निर्णय घ्याल. सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थिती चांगली राहील. या महिन्यातील आर्थिक समस्यापासून सुटका मिळेल. पण तुम्ही आर्थिक बाबतीत कोणताही आंधळा विश्वास ठेवू नका. तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. काही जण इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करू शकतात. शेअर बाजारातील गुंतवणूक करू शकता, पण यापूर्वी पूर्ण तपासणी व विचारपूर्वक निर्णय घ्यावा. दानधर्म करण्यासाठी काही धन खर्च कराल. तसेच व्यावसायिकांचे काही काळापासून अडकलेले धन या काळात परत मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही नवीन शारीरिक व्यायामाची लगेचच सुरुवात करू शकता. दिनचर्येला थोडासा आराम द्यावा. तुमचे मानसिक स्थिती चांगले राहील. सिंह राशीच्या प्रेमी जोडप्यांना या महिन्यात थोडे सावध राहावे लागेल. तुम्हाला तुमच्या नात्यातील गैरसमज वाढू द्यायचा नाही. प्रेमात येणाऱ्या समस्या खूप हुशारीने सोडवाव्या लागतील. तसेच सिंह राशीचे वैवाहिक जीवनात आलेल्या जोडीदाराची काळजी घ्या. जोडीदाराच्या वैयक्तिक व व्यावसायिक कामाची प्रशंसा करा. एकूण सिंह राशीला हा महिना चांगला जाईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.